बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. आठ दिवस धुवाधार मान्सूनपूर्व वळीव पावसानं Kolhapur सह महाराष्ट्राला झोडपून काढलं. त्यानंतर गेले चार दिवस पावसानं चांगलीच विश्रांती घेतली आहे. त्याचवेळी तापमानाचा पारा पुन्हा वाढत असून दुपारच्या वेळी चांगलाच उकाडा जाणवू लागलाय. हवा कोरडी झाल्यानं रस्त्यावरील धूळ नाकातोंडात जाऊन नागरिकांचं आरोग्य बिघडत आहे. दरम्यान मान्सूनचा वेगही मंदावला असून आता बारा जून नंतर राज्यात मान्सूनचा पाऊस पडू लागेल अशी चिन्ह आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये असा सल्ला राज्याच्या कृषी विभागानं दिलाय.
मे महिन्यात आलेल्या मान्सूनपूर्व वळीव पावसानं यावर्षी अनेक विक्रम मोडले. पावसामुळे नदी नाल्यांची पाणी पातळी चांगलीच वाढली आहे. Kolhapur जिल्ह्यातील सतरा बंधारे पाण्याखाली गेले होते. या वळीव पावसानं अनेकांच्या तोंडचं पाणी पळालं. वळीव पाऊस थांबतोय तोवर मान्सूनला सुरुवात होईल अशी अटकळ होती. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती मशागतीच्या कामाला आणि पेरणीला पुरेसा वेळ मिळणार नाही अशी भीती वाटत होती. अशा परिस्थितीत मान्सूननं चकवा दिलाय. मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालं असलं तरी त्याचा प्रवास आणि तीव्रता रखडली आहे. त्यामुळं आता दहा ते बारा जूनपर्यंत पावसाचा जोर असणार नाही असा हवामान खात्याचा अंदाज आहे. गेल्या चार दिवसात पावसानं बऱ्यापैकी विश्रांती घेतली असून तापमानाचा पारासुद्धा वाढलाय. दुपारी तर चांगलाच उकाडा जाणवत असून पंखे, एसी यांचा वापर सुरू झालाय. तर हवा चांगलीच कोरडी झाल्यानं आणि हवेतील धुळीचं प्रमाण वाढल्यानं आजारपणाच्या प्रमाणात वाढ झाली आहे. मान्सूनचा प्रवास रखडला असून केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही किरकोळ भागात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भात चाळीस अंशापर्यंत कमाल तापमान जाण्याची तर मराठवाडा आणि खानदेशात कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंशांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. अशा कोरड्या हवामानाचा पेरणी आणि लागवडीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. दुसरीकडे पुढील आठ दिवस शेतकऱ्यांना मशागतीची कामं आणि पेरणी यासाठी मुबलक वेळ मिळणार आहे.